कार्यकर्त्यांना, लातूरकरांना विनंती असणार आहे की आपापले खुर्च्या पुढे घ्या थोड्या. खुर्च्या पुढे घ्यायचंय. सर्वांना विनंती असणार आहे, कारण की गोलाईच्या पलीकडे गर्दी झालेली आहे, थांबायलाही जागा नाहीये.
दिवाळी आमची अशी आनंदात आणि समाधानाची गेली.
वा.
हा, नाही तर दिवाळीला काय घ्यावं कसं घ्यावं या विचारात आमची बहीण राहायची.
हा
पण आता मात्र कनी दिवाळी सुद्धा आनंदात झाली म्हणून.
हा
आणि तसं बी देवेंद्र भाऊनी आणि मंत्रिमंडळातल्या सगळ्यांनीच असं ठरविलंय,
काय ठरवलंय?
लातूरची आमदार आता यंदा लाडकी बहीणच करायचं.
हा, म्हणजे आता लाडकी बहीणच परिवर्तन घडून आणू शकते म्हणा की.
आर मग लाडकी बहीणच परिवर्तन करणार, कारण आता लातूरला परिवर्तन ही सध्याच्या काळाची गरज झालेली आहे.
हा हा, हे खरं आहे, खरं आहे.
हा, म्हणून लोकांनी प्रश्न केले तर बोलता बी येत नाही.
हा
म्हणून तुम्ही सर्वांनी, आपण सर्वांनी समरस व्हावे, आपण सर्वांनी समरस व्हावे, डॉक्टर अर्चना ताईंच्या पाठीशी उभे राहावे.
वा
अहो एका जनार्दनी लातूर कर, एका जनार्दनी लातूर कर,
वा वा वा.
आणि निवडून येणार अर्चना ताई चाकूरकर. आणि म्हणून म्हणते मला ताई हवी ग बाई, मला ताई हवी ग बाई,
हिला ताई हवी ग बाई, हिला ताई हवी ग बाई,
निवडून येणार आमच्या ताई, मला ताई हवी ग बाई,
हिला ताई हवी ग बाई, हिला ताई
मला ताई हवी ग बाई, ताई हवी ग बाई,
ताई हवी ग बाई, हिला ताई हवी ग बाई,
मला ताई हवी ग बाई, मला ताई हवी ग बाई.
हिला ताई हवी ग बाई, हिला ताई हवी.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की.
जय.
अर्चनाई ताई तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं,
मला माहिती थंडी वाजायचे दिवस आहेत, पण एवढं माणसं म्हणल्यावर थंडी सुद्धा लांबच थांबली आहे. हा, ज्यांना ज्यांना देवानं हात दिले तेवढ्यांनी हात एकदा वर करून म्हणा, अर्चना ताई तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हा, ज्यांना ज्यांना हात आहेत तेवढ्यांनीच म्हणा, बोलो भारत माता की. धन्यवाद. जो प्रश्न आहे खऱ्या अर्थानं त्या प्रश्नावर आधारित आणखीन एक नाथांचं भारूड गाजलेलं आहे, ते सुद्धा आपल्या समोर सादर करत आहोत.
तरी आजूबाजूला उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती आहे, सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती आहे, आपण बसून घ्यावं. सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार. निवडणूक ही सुरू झाली, करा विचार, निवडणूक ही सुरू झाली, करा विचार, करा विचार, करा विचार, करा विचार, ताईंचा घ्यावा नमस्कार, करा विचार, ताईंचा घ्यावा नमस्कार.
ए मावशी, काय झालंय?
अरे इथं चावला रे. आ बाबा बाबा,
इंचू चावला, इंचू चावला, इंचू चावला, इंचू चावला.
काय मी करू, कुणाला सांगू, देवा रे देवा, इंदू चावला, इंदू चावला, इंदू चावला हो.
अगं कुठं इंचू चावला, कुठं इंचू चावला?
हा पायाला कस काय म्हणजे रस्त्यानं चलत होते बाबा, मागून गाडी आली म्हणून पट्ट दिशी बाजूला सरकले, आणि जसं बाजूला सरकले तसं त्या कचऱ्यामध्ये माझा पाय गेला, आणि त्या कचऱ्यातला इथू इथू डसला रे.
पायाला कसं काय? मावशे, लोकांचं लई चुकतंय बघ, नुसता कचरा टाकते तर रस्त्याच्या साईडला.
हा काय आलास का बाबा ज्ञान पातळायला?
आता खरंच म्हणलं की
आता काय रस्त कचरा काय लोकांनी केला?
मग कोण केला?
लोकांनी केलाय, भैयाने केलाय.
कोण केला? हा मला सांग, मी सांगतो त्यांना.
हो भैयाने केलाय. कुणाला?
भैयाला.
ती नाही ऐकत कुणाचं, कुणाचंच ऐकत नाही. महाराज मतदान मात्र गोरगरीब दीन दलित सगळ्या अठरा पगड जातीचं जमतंय, पण प्रश्न करायला विचारायला कुणी लांब लांब वर पोस्टर सुद्धा आलं नाही पाहिजे, असं आहे तिकडं. म्हणून म्हणते आमचे भैया येते निवडून, आमचे भैया येते निवडून, आणि निवडून आल्यावर जाती मुंबईला निघून. मग मला सांगा त्यांना कसं प्रश्न विचारावा, अगर कसं सांगावं?
नाही, खराय खराय मावशी.
हा खरं आहे म्हणजे.
खुर्च्यांची व्यवस्था ज्या कार्यकर्त्याकडे आहे त्यांनी खुर्च्या जरा पुढच्या या मधल्या रांगेत आणा. महिला उभ्या आहेत मागे असलेल्या खुर्च्या. हॅलो, हे माईक माईकवाल्याने हा हा माईक जरा टेस्ट कर रे. हॅलो, याचा इको काढ, याचा इको काढ. हॅलो हॅलो,
तुम्ही सुरुवात.
आता जागा जिथे गाडीच्या खुर्च्या
लाडकी बहीणचं काय वाटतंय मावशी?
चांगलं वाटतंय आम्हाला पैसे
मिळाली का?
खुर्च्या खाली करा.
पगार आली का तुम्हाला? किती आली?
साडेसात हजार.
साडेसात हजार. तुम्हाला काय लाडकी बहीण मिळाली का? अर्ज केला का? बरं, तुम्हाला मिळाली का लाडकी बहीण? मिळाली?
कार्यकर्त्यांना रस्ता करून द्यायचंय, पाठीमागे कार्यकर्त्यांनी बसून घ्यायचे, व्यासपीठासमोर थांबलेले सर्व कार्यकर्ते.
लाडकी बहीण मिळाली का? लाडकी बहीण पुन्हा मिळाली अजून लाडकी बहीण? हा, लाडकी बहीण मग कुठं बटन दाबणार?
अवघ्या काही क्षणामध्येच आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
कमळाला. हा हा. तुम्ही लाडकी बहीण कोण घेतले अजून? लाडकी बहीणचं कोण आहे? लाडकी बहीण या सगळ्या ज्या काही जेवढ्या महिला आहेत हे सगळ्या लाडक्या बहिणी आहेत.
भारतीय जनता पार्टी लातूर शहर जिल्ह्याच्या वतीने आयोजित या भव्य रॅलीस
लाडकी बहीण घेतली का मावशी तुम्ही? हा, लाडकी बहीण घेतली का लाडकी बहीण तुम्हाला?
आता भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार डॉक्टर सुनील गायकवाड आता व्यासपीठावर उपस्थित आहेत.
समोर लाडकी बहीणचे ह्या सगळे. आणि मी पाहतोय ना की हे आजपर्यंत लातूरच्या इतिहासामध्ये एवढी गर्दी आजपर्यंत लातूरच्या इतिहासात कधी पाहिली नाही. आणि असं वाटतं की आता ही बहुतेक निवडणूक जनतेनं ताब्यात घेतलेली. बरोबर आहे का सगळं? तुम्हाला काय वाटतं? हा, तुम्हाला काय वाटतं? हा, धरा.
व्यासपीठाच्या उजव्या साईडला काही कार्यकर्ते उभे आहेत, त्यांना विनंती त्यांनी समोर यावं, समोर बसून घ्या.
हा, मागे द्या, मागे द्या माईक. बोला.
व्यासपीठाच्या उजव्या साईडचे कार्यकर्ते
हा, असं वाटतं तुम्हाला? मागे द्या माईक, मागे द्या माईक.
व्यासपीठाच्या डाव्या साईडला उभे असलेल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, थोडं त्यांनी पुढे यावा.
बोला.
महिला भगिनींना येण्यासाठी अडचण होते. डाव्या साईडचे कार्यकर्ते, डाव्या साईडचे कार्यकर्ते थोडं पुढे या, तुम्ही समोर या, समोर या.
बरोबर, मागे द्या माईक, मागं माईक द्या, मागं माईक द्या.
महिला भगिनींना अडचण होते येण्यासाठी. खुर्च्या टाकणं समोर सुरू आहे, आपण सर्वांनी थोडं बसून घ्यावं ही विनंती आहे.
बोला.
सर्व इथं डावेकडचे कार्यकर्ते, इकडचे,
तुम्हाला बोलायचं आहे का? तुम्हाला बोलायचं आहे का? इकडे द्या. कोणी कोणी बोलणार आहे? बट उभा करा, उभा टाका. बोल बोला.
आपण अवघ्या
हां,
दोन मिनिटांमध्ये या सभेला सुरुवात आपण करत आहोत.
कोणी बोलणार आहे का?
ज्या ठिकाणी कार्यकर्ते उभे आहेत त्या ठिकाणी खुर्च्यांची व्यवस्था करत आहोत.
हे कुणा बोलायचं आहे कोणाला?
आपण त्वरित खुर्च्यावर बसून घ्यायचंय.
कोण बोलणार आहे? समोरच सर का? समोर सर कोणी बोलणार आहे का?
व्यासपीठाच्या डावीकडे उभे असलेले कार्यकर्ते, महिला भगिनींना अडचण होण्याची व्यवस्था करावी विनंती.
कोणी बोल? हे सगळे जे लोक बघतो मी, आजपर्यंत लातूरच्या इतिहासात मी एवढ्या काही आजपर्यंत रॅली बघितल्या, पण ही एवढी गर्दी आजपर्यंत मी कधी पाहिलेली नाही की ते खुर्च्या कमी पडत आहेत.
बोलो भारत माता की, भारत माता की.
आणि असं वाटतं की बहुतेक ही निवडणूक आता जनतेनं ताब्यात घेतली
जोरात आवाज यायला पाहिजे, जोरात आवाज.
आणि एक प्रचंड गर्दी आपल्याला इथं दिसते की एक फार मोठा तरुण वर्ग या ठिकाणी आलेला आहे.
आपला आवाज हा घडीपर्यंत जायला पाहिजे. एवढ्या प्रचंड मोठ्या संख्येने आपण उपस्थित आहेत. घोषणा आवाज पण मोठा यावा ही विनंती.
त्याचबरोबर इथं खुर्च्याची सोय सुद्धा लावणं मुश्किल आहे.
बोल भारत माता की,
क्या सेठजी, क्या वातावरण आहे?
खूप सुंदर माहोल बनलेला आहे लातूरमध्ये.
हां
एक नंबर माहोल बनलेला आहे आणि लोक स्वतःहून येत आहेत.
हां हां
आणि ही सभा छोटी व्हायच्या ऐवजी आता गोलाईच्या पुढेपर्यंत लोक,
आपल्याला असं वाटतं का ही निवडणूक आता जनतेनं ताब्यात घेतली?
ही निवडणूक जनतेने आपल्या हातात घेतलेली आहे आणि ह्या निवडणुकीचा कल येणाऱ्या मतदाना दिवशी दिसेल, आपल्याला सगळ्याला दिसेल.
हां हां काय होईल अर्चनाताईचं, काय होईल?
हे शंभर टक्के ही सीट लागेल, लागेल ही खात्री आहे.
लागेल असा हा एकंदर सर्वांचा स्कोर आहे सांगण्याचा की इथं काहीतरी वेगळं घडणार आहे, याचे संकेत इथं मिळत आहेत की एवढी मोठी रॅली ही आजपर्यंतच्या इतिहासामध्ये, आजपर्यंत आम्ही अनेक सभा बघितल्या, पण ही सभा.
सभेला सुरुवात करीत आहोत. अनेक मान्यवर आपल्याकडे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या या सभेला संबोधित करण्यासाठी महायुतीचे नेते या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत.
लाडकी बहीण मिळाली का मावशी? लाडकी बहीण तुम्हाला? लाडकी बहीण, लाडकी बहीण हो हो.
आपण आता या महायुतीच्या घटक पक्षांच्या वतीनं आपण या ठिकाणी सभेला सुरुवात करूया.
तर हे असा महिला, मला सर्वात मोठं कौतुक ह्याचं वाटतंय की महिला प्रचंड प्रमाणात आहे.
सर्वप्रथम सभेला सुरुवात करण्यासाठी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी मी आरपीआय आठवले गटांचे या जिल्ह्याचे सरचिटणीस प्राध्यापक जितेंद्र बनसोडे यांना विनंती करतो की त्यांनी सभेला संबोधित करावं.
म्हणजे आज लाडक्या बहिणीनं हा चमत्कार केलाय का? लाडकी बहीण हा चमत्कार केलाय का की आज महिलांची गर्दी मी प्रथम बघतोय. काय कारण काय? लाडकी बहीण मिळाली का तुम्हाला? लाडकी बहीण बघितलं का? लाडकी बहीण मिळाली का? मिळाली का लाडकी बहीण? हां, महिन्याला पैसे आले?
हॅलो
बरं, लाडकी बहीणचे हे सगळे चमत्कार दिसतोय की आजपर्यंत सभेमला आम्ही पुरुष पाहत होतो, पण पण एवढी गर्दी ही मी पाहतो तेव्हा स्टेज कुठं आहे आणि पब्लिक कुठं आहे, तर हे जी सगळी गर्दी आपल्याला दिसते
हॅलो. विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे,
ही गर्दी सर्व काही गर्दी हे सांगून जाते की लातूरमध्ये चमत्कार होणार.
महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, मौलाना अब्दुल कलाम, स्वामी विवेकानंद आणि ज्यांनी ज्यांनी.
अहो फक्त गडीपर्यंत नाही, गडीमध्ये बसलेला तो गडी आहे ना, त्याच्या कानाचे पडदे फाटेपर्यंत आपल्याला घोषणा द्यायचे. एकच गर्जना, एकच गर्जना.
आपल्या सर्वांच्या लाडक्या उमेदवार अर्चनाताई पाटील त्या स्टेजवर विराजमान होत आहेत. टाळ्याच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया.
भारतीय जनता पार्टीचा, महायुतीचा.
महायुतीचा, महायुतीचा, भारतीय जनता पार्टीचा.
थोडं पाठीमागे सरकायचंय.
या बळवंत भाऊ.
मान्यवर आपण बसून घ्या. पाटील साहेब, बसवराजजी पाटील साहेब, लातूरच्या परिवर्तनाच्या लढाया मी अनेक बघितलेल्या आहेत, अनेक सभा बघितल्या आहेत. एकोणीसशे सदुसष्टला झालेली बापू काळजाची परिवर्तनाची लढाई असेल, आणीबाणीमध्ये झालेली परिवर्तनाची लढाई असेल, एकोणीसशे पंच्याण्णवला कव्हेकरच्या खांद्याला खांदा लावून विलासरावला पराभव करण्याची परिवर्तनाची लढाई आहे. या सर्व लढायाचा मी साक्षीदार आहे. ही आजची सभा सांगते, ही परिवर्तनाची सभा आहे, ही परिवर्तनाची सभा आहे. हे शहर, हे गाव व्यापाऱ्यांचं आहे. व्यापाऱ्यांनी हे गाव चालवलंय. सदुसष्टला गुमस्त्याने आणि आडत्यांनी हे परिवर्तन करून दाखवलं. एकोणीसशे पंच्याण्णवला या तमाम जनतेने, गोरगरीब जनतेने परिवर्तन करून दाखवलं. आणि मग या परिवर्तनाच्या लढायामध्ये लातूरकरांचा हात महत्वाचा आहे. लातूरचा हा व्यापार असेल, आडतीचा व्यापार असेल, सोन्याचं नाव घेतलं की तातोड्याचं नाव येतं, कपड्याचं नाव घेतलं की डागा असेल, जोधवानीचं नाव घेतलं असं, या ठिकाणची सर्व कामं या व्यापाऱ्याच्या जीवावर चाललेत. या जीवावर लातूर मोठं झालेलं आहे. म्हणून लातूरकराला विनंती आहे की पंधरा वर्ष झाले, तीन टर्म झाल्या, तीन टर्म झाल्या, हा एक माणूस निवडून येतो आणि पाच वर्ष तिकडेच बसतो. इलेक्शनच्या आधी एक महिना येतो आणि या ठिकाणी काम सांगतो की मी हे हे केलं, माझा हिशोब विचारू नका. काल एक टीव्हीवर स्क्रीनवर पाहिलं मी, एक हिरो येतो दर पाच वर्षाला एकदा येतो, कधी नाचतो कधी गातो. काल मला ते टीव्हीवर ते हिरोला बघितल्यावर लक्षातच आलं नाही कोण आलाय, पोतराज आलाय का आणखी कोण आलाय. पाच वर्षाला एकदा येतो आणि लातूरकराला सांगतो निवडून द्या माझ्या भावाला. पाच वर्षाखाली त्याला एक भाऊ झाला. ग्रामीणमध्ये दोन हजार आठला एकदा वैजनाथ शिंदे झाले, पाच वर्षात त्यांना घरी बसविलं. त्र्यंबक विशे झाले, पाच वर्षात त्यांना घरी बसविलं. आता ह्यांचा भाऊ आला डबल. हे तीनदा आम्ही शेतकरी सांगत असतो की आम्ही ऊस लावतो, तीन टर्म झाल्या की जी बेणं मोडून काढतो ते बेणं ठेवत नाही. हे बेणं तीन वर्षाचं झालेलं आहे, तीन टर्म झालेलं आहे. ह्याला मस्तीचा आहे, ह्याच्या अंगामध्ये एक मस्ती आहे की मी काही झालं तर पैशाच्या जीवावर लातूरमध्ये निवडून येतो, माझ्याकडे पैसा आहे. ही मस्ती जिरवण्याचं काम लातूरकरांनी केलेलं आहे. लातूरच्या उभारणीमध्ये एकट्याचा हात नाही. केशवराव सोनवणे होते, सर्व समाजाला सोबत घेऊन चालत होते. अबुबकर सिद्दीकी या ठिकाणचे नगराध्यक्ष होते, तमनाप्पा उडगे या ठिकाणचे अध्यक्ष होते. एकमेकाच्या हातात हात घालून सर्व समाजाला सोबत घेऊन हा लातूरचा गाडा चालवण्याचं काम केशवराव सोनवणेंनी केलं, शिवराज पाटलांनी केलं. परंतु त्यानंतर कार्यकर्ते गेले आणि बाबळगावच्या गडीला सलाम करणाऱ्या लोकांचं राजकारण झालंय. आज मी काँग्रेसमधल्या कित्येक लोकांना पाहतोय, मुईज भाई असतील, दीपक सुळ असतील, गोदवंडे असतील, विक्रांत, पिढ्याना पिढ्या त्यांचं काम करते. ही जर चालू राहिलं ह्यांच्या पोराला सुद्धा त्यांच्या पोराचं काम करावं लागेल. इतकी वाईट अवस्था लोकशाहीमध्ये आलेली आहे. मी आणि माझं घर, एका मतदारसंघात एक भाऊ, दुसऱ्या मतदारसंघात दुसरा भाऊ, तो एकदाच निवडून आला लगेच बँकेचा चेअरमॅन. चेअरमॅन झाल्या झाल्या काय केलं असेल, जे काल आले होते ना केसाचे झिंदाळे, त्यांना लगेच एम I D C मध्ये सदुसष्ट एकर जमीन दिली. ज्या शेतकऱ्याला आपण बँकेकडे कर्ज मागायला गेलो तर पंधरा पंधरा दिवस महिना महिना चकरा माराव्या लागतात, ह्यांना मात्र तिसऱ्या दिवशी कोट्यावधीचं सदुसष्ट कोटीचं कर्ज तयार करून दिलं. स्वतःच्या घरासाठी चालत असलेली ही देशमुख आणि देशमुख कंपनी आहे, ही काँग्रेस नाही. या काँग्रेसने तुम्हाला इतिहास माहीत असेल, एकोणीसशे नव्वद नंतर काँग्रेसचे उमेदवार घड्याळ लावून पाडले ते हे लोक आहेत. हे लोक काँग्रेसचे नाही आहेत, हे स्व देशमुख आणि देशमुख कंपनी लातूरमध्ये परिवर्तन होणार आहे. आणि त्यामुळे पुल्ली आज अनेक दिवस, आता हे शेवटचे आठ दिवस आहेत, ते अनेक आगस्ताळेपणा करतील.